ती आपल्याकडे खड्ड्याचे रस्ते लई आहे. खड्ड्याच्या रस्त्यामुळे ना दोन्ही शॉक लीक झालेले, दोन्ही शॉकअप खोललेले.
हॅलो.
आता काही डॉक्टर जेव्हा MD म्हणून तेव्हाच आम्ही त्यांना MD पदवी दिलेली आहे.
नाही. करंट येतो तिथं पाहिलं का?
आज मलाच पाला लावली त्यांनी.
त्या प्लग जवळ, कॅप जवळ करंट येतो का?
आता जाऊ आपण रेस्क्यू करू आणि पर्यावरणामध्ये सापाबद्दल माहिती देऊन सापाला पकडून व्यवस्थित ती त्यांना माहिती देऊन आणि सोडून देऊ सापाला.
कॅप काढायची ना, कॅप काढायची आणि तडतड वाजवती पाहायची एखादी. एकाला किक मारायला लावायची.
मित्रांनो, आपल्याला आता एक निमगावमधून फोन आलेला आहे. आपल्या गावामधून म्हस्के यांनी मशाळ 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 संतोष इंगळे आणि मशाळ त्यांनी फोन केलेला आहे.
मशाल काय?
गाडी खोललेली आहे, पण आता ती गाडी आलेली आहे. आता त्या गाडीवर आपण जाऊ, रेस्क्यू करू. आपल्या सध्या गाडीचं सर्व्हिसिंगचं काम आहे, अख्खं गाडी खोलायची काम चालू आहे. आता एवढं खोललं आणि सिकंदर भाईंनी मलाच कामाला लावेल इथं.
फिटर करू राहिले म्हणा. एक नंबर कारागिरी आहे.
हा, त्यांनी मलाच काम करायला लावलेलं आहे म्हणा.
आज मलाच कामाला, आज मी स्वतःहून गाडी खोललेली आहे.
आणि मी माझी गाडी स्वतःहून खोलत आहे.
सारखे
आता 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 अर्ध्या गाडी खोलायच्या कामातूनच आता आपला फोन आलेला आहे.
माझ्या फिटर नाही म्हणा कोणी, आई गाडी फिटर नाही म्हणा कोणी असं म्हणा.
आणि फार दयावान आहे आणि फार म्हणजे मायाळू स्वभाव आहे आणि ज्याला नाही त्याला उदार बी देता काम करून, पैसे घेत नाही.
हा हा माहे. विलास माय.
उदा तर आता आपण आहे ना व्यवस्थितपणे ना जाऊ, आता तिथं पकडू कोणता साप आपल्याला आढळतो तो जाऊ व्यवस्थितपणे पकडू आणि पर्यावरणामध्ये सोडू.
हॅलो.
त्या सापाबद्दल तिथं माहिती देऊ.
हा.
आपल्याकडे दोन साप आहे, त्या दोन सापाची माहिती देऊ आपण.
मग आणायची ओढून, मग काय आता?
तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. हा जोडीला आता गुलाबभाई आमचे गादीवाले त्यांना सोबत घेऊन जाणार आहे आता.
नाही नाही, मग तेच पहिले आई सोडलं का
शिरावून त्यांनी 20 लाख 3 लोकांना वाटून दिले आणि त्यांच्यासारखं.
थोडा किका मारायचे ना जोर जरा.
नमस्कार मित्रांनो, मी ना आमच्या गावामध्येच नांदुरकी रोड गावापासून थोडं बाहेर आलेलो आहे. संतोष भाऊ त्यांनी फोन केला होता. इथं मशाळ मामा त्यांची इथं साप निघलेला आहे. गाडीचं काम चालू होतं माझ्या सर्व्हिसची, तर खिडकीमध्ये साप दुसरी कुठे
हे इथं कोपऱ्यात.
या इथे.
अयो.
हे इथं, इथं.
ते घसणी खाली या.
बाटली जवळ बसली खाली.
हा तर मित्रांनो इथं बघू शकता, तिथं घसणी वगैरे इथं आणि डेटॉलची बॉटल, खिडकी. यांचं जुनं घर आहे, या जुन्या घरात तिथं यांनी साप बघितला वरूनच गणूबाईन त्यांनी.
पालीच्या मागं होता, पालीच्या मागं.
पालीच्या मागं होता का? तर इथं बिनविषारी वर्गातला आपल्याला साप दिसतोय, कावड्या जातीतला साप आहे. जास्त प्रमाणात तो घराच्या आजूबाजूला तिथं जास्त
कवड्याच आहे का नेमकी पण?
अरे ती घसणी काढल्या अख्खा दिसन.
कावड्या. हा ब्लॅक काढतो ना. जरा आडवाच का झालं? हे हात बघू शकतात. आपली गाडी ना, आपली गाडी नाही आज, आपली गाडी कामाला लावेल, गाडीला प्रॉब्लेम येईल त्याच्यामुळे बळच जबडीनं पळत होतो. गाडी खोललेली होती सिकंदर भाईची इथं, तर तिथून दुसऱ्याची गाडी घेऊन आलेलो आहे. त्यांचे 2-3 फोन झाले म्हणे, म्हणलं गडबडू नका.
बाबो किती मोठा आहे.
अयो, बराच लांब आहे बरं का.
अयो बाबो किती मोठा आहे.
तेव्हा मागाशी छोटा वाटत होता.
अरे बरं बाबो, काय मोठा आहे.
हो कसा
हो, तो लय छोटा, मग छोटा वाटत होता बरं का.
अरे
एकच मिनिट.
कवड्याचे का नाही ना?
हा.
कोणता आहे तो?
किती मोठा आहे.
भिंतीवर चालणारा साप एकदम बघू शकतात, लगेच चालायला लागलं त्यांनी पाल वगैरे.
हाय हाय, वर जाऊ राहिला.
चावतो कचा कचा तो.
विषारी.
विषारी नाही का?
बिनविषारी साप आहे, त्याला आपण कॅचअप करू असा एकदा.
बिनविषारी आहे ना?
बघू शकतात बिग साईज मध्ये पाल पण तिने खाल्लेली वाटतं.
बरंच लांब आहे. खाल्लेली आहे ना पोटात. हा
बाबू.
किती पॉवर आहे बघ त्याची. बघू शकतात कवड्या जातीतला साप. आणि आपण 2-3 सापांची माहिती देऊ सोबत.
ठीक आहे, व्हिडिओ कॉल ते ये ना, यूट्यूबला पाहिलं भेटत टाक नंतर.
कवड्या पण आहे आपल्या सकाळी एक कुकरी जातीतला साप पण रेस्क्यू झालेला आहे. तो साप पण तुम्हाला दाखवतो आणि ह्यो कवड्या जातीतला साप पण तुम्हाला दाखवला, त्याची पण एक थोडीशी माहिती देऊ सगळ्या.
बाव, किती मोठा आहे.
कोणतं आहे हा नेमकी नाव काय आहे याचं?
किती मोठा आहे.
हा कवड्या आहे, वॉल्वो स्नेक, भिंतीवर चालणारा साप.
एवढं.
जास्त प्रमाणे याचे मानववस्तीमध्ये असतो, पाल वगैरे खातो जास्त, याचा प्रामुख्याने खाद्य पालच.
हा हा.
आपण पकडलेला आहे त्याला, काही वेळात पर्यावरणामध्ये पण सोडून देऊ.
त्या पाली मागच होता.
एका सोबत आपण 2-3 साप पण सोडू.
पालच खातो तो, म्हणून पाली माग होता आहे ना ग.
कवड्या परत कुकरी याच्यावरले स्पॉटवरून तुम्हाला ते सापाची माहिती देतो.
पाली सारखंच आहे आता सेम.
का की आता ह्यो जो आपण ब्राऊन कलरमध्ये पकडलेला आहे कवड्या, तसा एक कुकरी जातीतला आहे, ब्राऊन कलर, त्याचे ब्लॅक स्पॉट आहे आणि ह्यो ब्राऊन कलर व व्हाईट स्पॉट. आणि मान्यार कसा पुरा ब्लॅक आणि व्हाईट स्पॉट असतो तो. या 3 सापाची आपण तुम्हाला ओळख करून योग्य ती माहिती देऊ आणि पर्यावरणामध्ये साप सोडून देऊ आपण.
बरं, 1.5-1 फूट असं नाही.
माझ्या हात एवढा असं
त्याला असंच पिशीमध्ये आपण पॅक करू आता.
एवढं असं नसतं एवढं.
याला दात पण असते का मोठे?
हा चावतात ना मग. अटॅक करायचा, चावायचा प्रयत्न करतोय आता तो.
हम्म. तो कचा कचा असं लई वेळा बारीक सुईसारखे हे राहतात.
सुईसारखे आता पिशवी आपण बनवलेली आहे. हा तेलकट ऑइलची पण सेफ्टी म्हणजे बिनविषारीसाठी आपण सापांसाठी केलेली पिशवी.
जय आणि खूप फास्ट सर्व्हिस आहे एकदम, म्हणजे तुरंत आले एकदम, फोन केला
हम्म.
काय म्हणजे आता काही गडबडीतच आलो आपण एकदम फास्टमध्ये
केला.
धन्यवाद संदीप भाऊ.
दुसरीची गाडी घेऊन. तर जर का आपल्या परिसरात अशी काही साप आढळली तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
हम्म.
धन्यवाद.
हो, धन्यवाद.
धन्यवाद संदीप भाऊ.
धन्यवाद सर्वांचे, यांनी भरपूर वेळ लक्ष ठेवून राहिले.
बऱ्याच वेळ आम्ही अर्धा तास तिथं जवळजवळ ते
राखण होती.
राखण राहिले तिथं. आता तुम्ही बघू शकता कशा ठिकाणी खिडकीला वरती पाल असन, पालीच्या मार्गात तो, आणि तिथं गारवा पण हवा पण एकदम निवांत आता बंद आहे.
पाल होती, पाल.
पालीचे अंडे वगैरे राहते ना या दिवशी.
हा
तर हे असे आमचे निमगावचे संदीप भाऊ खिरे. तर हे सदैव आम्ही ज्यावेळेस फोन करतो त्यावेळेस सदैव आमच्यासाठी कधी पण हजर असतात. ज्यावेळेस आम्हाला साप वगैरे दिसतो, आम्ही कधी पण साप वगैरे मारत नाही. आम्ही त्यांना सर्पमित्र म्हणून ते आमचे संदीप भाऊ आहे त्यांना कायम फोन करीत असतो, तर ते लगेच हजर होत असतात. आता ते त्यांचं काम सोडून आलेले, त्यांच्या हातामध्ये काम चालू होतं त्यांचं, ते सोडून आले, त्याबद्दल आमचं सर्वांच्या वतीनं त्यांना आम्ही धन्यवाद देतो.
90% गाडी खोललेली आपण, चॅन पॉकेट वगैरे.
बऱ्यापैकी गाडी खुललेली आहे, खोपडी वगैरे. इकडं डॉक्टर काम करतायत फिल्टरचं. झालं इथे पण फिट करून आता 2 तास लागले गाडीला. अजून एक अर्धा तासामध्ये गाडी कंप्लीट होईल, एक तासात. अजून शॉकअप राहिलेले आपले. शॉकअप मी धुवून ठेवलेले आता. शॉकअप इकडे, शॉकअप आपले. तर मित्रांनो, आपली गाडी शेवट फायनल केली आहे डॉक्टरांनी आणि यांचे खूप खूप धन्यवाद का त्यांनी आज माझी गाडी कंप्लीट करून दिलेली आहे.
आणि अजून
शॉकअप वगैरे, गाडी चांगला चक्कर बिक्कर राऊंड पण मारून आलेले आहेत. तर हे गाडी एकदम परफेक्ट झालेली आहे. आता आपल्याला रेस्क्यू करण्यासाठी एकदम त्यांनी मजबूत करून दिलेली आहे. तर ओ सिकंदरभाई डॉक्टर, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही गाडीचे एकदम भारी काम केल्याबद्दल. तुमच्यामुळे आता अनेक सापांना आणि अनेक प्राण्यांना ना अनेक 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 लोकांच्या घरच्यांच्या घरात निघेल राहील साप, तर त्यांच्यासाठी आपण वेळेवर पोचले जाऊ.
जीवदान, अरे लवकरात लवकर जीवदान भेटेल.
आता गाडीचं एकदम मजबूत काम केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद तुमचे.